श्रीमंत असेल तरी काल्याचा प्रसाद मिळत नाही. ब्रह्मदेवाला सुद्धा काल्याचा प्रसाद मिळाला नाही, त्याच्यासाठी अवतार बदलावा लागला. ब्रह्म सोपान तो झाला, भक्ती आनंद वर्तवला. ब्रह्मदेवाला अवतार बदलावला तवा प्रसाद मिळाला. असा प्रसाद मिळत नाही, त्याच्यासाठी अधिकारी व्हावं लागतं. आणि वारकरी संप्रदायामध्ये दोन अधिकार सांगितले, एक म्हणजे नामाचा अधिकार आणि दुसरा म्हणजे ज्ञानाचा अधिकार. कोणता कोणता अधिकार? एक म्हणजे नामाचा अधिकार आणि दुसरा म्हणजे ज्ञानाचा अधिकार. वारकरी संप्रदायामध्ये नामाला फार मोठी किंमत आहे महाराज, कारण नामाच्या बळावर भारतीय तत्वज्ञानामध्ये असा एक व्यक्ती होऊन गेला की त्याला जर आपण म्हटलं म्हणा राम तर तो म्हणायचा मरा. आपण जर म्हटलं म्हणा राम तर तो म्हणायचा मरा. त्या व्यक्तीचं नाव काय? वाल्या, वाल्या कोळी, वाल्मिक, वाल्मिक ऋषी. या एकाही नावात मला खुशी नाही. त्यांचं नाव आहे रत्नाकर. वाल्मिक हे कुलदर्शन नाम आहे. शास्त्र तीन ओळख देते, एक कुलदर्शन, एक ग्रामदर्शन आणि तिसरी नामदर्शन. काही लोक नावाने ओळखले जातात, काही लोक गावाने ओळखले जातात आणि काही लोक आडनावाने ओळखले जातात. वाल्मिक हे कुलदर्शन आहे. आता मला सांगा, तुम्ही 5 सप्टेंबर साजरा करता ना पोरं? कारण त्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं. मग हा शिक्षक दिन कुणाच्या नावाने? डॉक्टर सर्वपल्ली. मग डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावाने तुम्ही 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करता. त्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं नाव काय होतं? तुम्ही प्रोसिजर न शिकले का डायरेक्ट दहावी दिली? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं नाव काय होतं? त्यांचं नाव होतं राधाकृष्णन. मग सर्वपल्ली का म्हणायचे? सर्वपल्ली त्यांच्या गावाचं नाव होतं. आधी त्या विद्वानाच्या गावाचं नाव, नंतर त्या विद्वानाचं नाव, ही झाली ग्रामदर्शन ओळख. भारतीय तत्वज्ञानामध्ये अजून एक व्यक्ती होऊन गेला, आर्यपुत्र विष्णुगुप्त कौटिल्य. त्याचं नाव काय? आर्यपुत्र विष्णुगुप्त कौटिल्य. विष्णुगुप्त कौटिल्य हे त्या विद्वानाचं नाव आहे, पण जगाच्या पाठीवर त्याला चाणक्य म्हणून ओळखतात, कारण चाणक्य त्याच्या गावाचं नाव आहे. विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला विष्णुगुप्त कौटिल्य माहितच नाही, तुम्हाला फक्त काय माहितीये? चाणक्य माहितीये, कारण चाणक्य त्याच्या गावाचं नाव. ही ग्रामदर्शन ओळख. आता वाल्मिक, वाल्मिक हा संस्कृत शब्द आहे, याला मराठीमध्ये म्हणतात कोळी. आणि त्या कोळी समाजासाठी माऊलींनी एक शब्द, एक ओवी खर्च केली. तरी माशा लागी भुलला ब्राह्मण पानबुडी रिघाला. पानबुडी म्हणजे कोळी, आणि कोळी हा एका जातीचं नाव आहे, एका समाजाचं नाव आहे, त्याला संस्कृतमध्ये वाल्मिक म्हणतात. आता ज्यांचं आडनाव चव्हाण आहे ना, चव्हाण, त्यांचं मूळ आडनाव चाणक्य. ज्यांचं आडनाव मोरे आहे ना, मोरे, ते मूळचं आडनाव मौर्य आहे. तसं महाराजांनी रात्री सांगितलं, मौर्य. जे जाधव आहेत ना, ते मूळचे यादव आहेत.
जे शिंदे आहेत ना ते सिंधी आहेत, जे सूर्यवंशी आहेत ना ते सिसोदी आहेत, ज्यांचं आडनाव पवार आहे ना ते परमार आहेत, ज्यांचं आडनाव निंबाळकर आहे ना ते निमराज आहेत. अशी अनेक आडनावांची माझ्याकडे यादी आहे, पण एका कीर्तनात आणि एका पाकिटात एवढं ज्ञान मी लोकांना देत नाही. हा आपला काही नियम आहे, हळूहळू ढाळे ढाळे केतुलेने एके वेळे आणि एका पाकिटात काय काय कळे. विठाला विठाला विठाला. वाल्मिकी एका जातीचं नाव आहे. त्या वाल्मिकी ऋषींनी आपण जर म्हटलं म्हणा राम, तर त्यांना राम म्हणता येत होतं का? ऐका, त्यांना राम म्हणता येत होतं का? ते काय म्हणायचे? मरा. मला सांगा, अल्फाबेटिकली राम नावामध्ये पहिलं अक्षर कोणतं आहे? रा. दुसरं अक्षर म. मरा नावामध्ये पहिलं अक्षर कोणतं आहे? दुसरं अक्षर म्हणजे जी अक्षर राम नावात आहे तीच अक्षर मरा नावात आहे, आणि जी अक्षर मरा नावात आहे तीच अक्षर राम नावात आहे. मग त्याच्या वाणीला, त्याच्या ओठाला, त्याच्या जिभेला, त्याच्या तोंडाला मरा म्हणता येतं आणि राम म्हणता येतं. याचं कारण काय? धर्मशास्त्रामध्ये कल्पत्री स्वामींचं असं मत आहे. स्वामी म्हणतात त्याला मरा म्हणता येत होतं, राम म्हणता येत नव्हतं. कारण मरा म्हणायला पुण्य लागत नाही, राम म्हणायला पुण्य लागतं. लाईव्ह सांगू, 2 तास कीर्तनात बसून एकदाही विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, पुण्य लागतं. विठ्ठल विठ्ठल. पुण्यच लागतं महाराज त्याला. इथं बसलेलं सगळं मटेरियल गॅरंटीचं असं थोडी आहे. हा, विठ्ठल म्हणायला पुण्यच लागतं. ज्या वाल्मिकी ऋषींनी राम नावाच्या मरा नावाच्या व्यंजनावरती एवढा अधिकार प्राप्त केला, नामाचा अधिकार एवढा प्राप्त केला, एवढा प्राप्त केला. महाराज म्हणतात वंदे वाल्मिक पुन्हा पुन्हा. ज्या वाल्मिकी ऋषींचं नाव आद्य कवीमध्ये गणलं जातं त्या कवीला राम नावाचा एवढा जप केला, एवढा जप केला, एवढा अधिकार प्राप्त केला, देवाला सुद्धा म्हणावं लागलं, बोलिले वाल्मिक तैसाची करीन आणि वर्तो निदावीन नामा म्हणे. एवढा अधिकार प्राप्त केला. त्याचा संदर्भ देताना नामदेव महाराज म्हणतात की देवाला सुद्धा सांगावं लागलं की मी जसं ऋषी बोलले वाल्मिक ऋषी तसंच मी
बोलिला वाल्मिक तैसेची वर्तिना वर्तुळ दाविना वर्तुळ दाविना नामा म्हणे हरी बोलिला वाल्मिक तैसेची.
बोलिले वाल्मिक तैसाचे करीन वर्तो निदाविन नामा म्हणे. एवढी कीर्ती वाढली की एवढी कीर्ती वाढली, कोळी यांची कीर्ती वाढली गहन आणि केले रामायण रामादी. प्रभू रामचंद्र जन्माला यायच्या अगोदर रामायण लिहून ठेवलं आणि जसं रामायण लिहिलं तसंच देवाला वागावं लागलं. हा झाला नामाचा अधिकार. विठाला विठाला. महाराज एवढा मोठा नामाचा अधिकार आहे म्हणून ते गोपाळ भगवंताच्या नामाचं चिंतन करत होते आणि त्यांचं नामाचं चिंतन करत असल्यामुळे देवाने त्यांचं उष्ट खाल्लं. अभंगाचं पहिलं चरण.
पाहता गोवळी
वा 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 वा. रोही महाराज तुम्ही असं वाजू लागले माझ्या नक्कीच अंगात येईन बरं का. हा हो ना. पाहती गोवळी आणि खाय त्यांची उष्टावळी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की नामाचा अधिकार त्या गोपाळांनी एवढा प्राप्त केला की देवाला उष्ट सुद्धा खावं लागलं. मी तुम्हाला दोन अधिकार सांगितले होते, कोणते कोणते?
तुम्हाला नाही विचारलं, आजचं कीर्तन तुमच्यासाठी नाहीच. हा हा, फक्त एवढ्यासाठी आजचं कीर्तन आहे. दोन अधिकार सांगितले होते, कोणते? नामाचा अधिकार एक आणि दुसरा ज्ञानाचा अधिकार. नामाच्या अधिकारावर वाल्मिक ऋषींनी एवढा अधिकार प्राप्त केला की देवाला सुद्धा तसं चालावं लागलं. आता दुसरा अधिकार आहे ज्ञानाचा, पण ज्ञानाचा अधिकार प्राप्त करण्यासाठी त्याला त्रिपुटी आहे. काय? साधक, साधन आणि साध्य, ही त्रिपुटी आहे. साधकांनी साधनाद्वारे साध्य प्राप्त केलं की साधन सोडून द्यावं लागतं. एकदा साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं. कल्पना करा, तुम्ही दळोगाराजाच्या बस स्टँडला आहे, तुम्ही कुठे? रोहण्यात नाही, कुठे आहे तुम्ही? सगळ्यांनी कल्पना करा, त्याच्याशिवाय दृष्टांत कळणार. तुम्ही कुठे? दळगाराजाच्या बस स्टँडला, आणि तुम्ही रोहणाला जाणाऱ्या गावाला, रोहणाला जाणारी जी गाडी आहे त्या एसटी मध्ये तुम्ही बसला. तुम्ही साधक आहात, तुम्हाला ज्या गाडीमध्ये प्रवास करायचा ती प्रवासाची तुमची काय साधन आहे. एसटी तुमच्या प्रवासाचं साधन आहे आणि गाव तुमचं काय? खाद्य नाही हो, साध्य, साध्य. गाव तुमचं साध्य, बरोबर आहे. तुम्ही साधक आहात, हिच्या भरोसावर तुम्हाला प्रवास करायचा, ती एसटी तुमच्या प्रवासाचं साधन आहे आणि गाव तुमचं साध्य आहे. तुम्ही एसटीत बसला, गाडी रोहण्यात आली, तुम्ही रोहण्यात उतरले आणि उतरल्यानंतर काय साध्य प्राप्त झालं की साधन? ज्ञानाचा अधिकार प्राप्त करायचा नियम आहे. साध्य प्राप्त झालं की साधन, गाव आलं की एसटी का ड्रायव्हरला अक्कल शिकवायची, गाडी वाड्यावर लावून दे. अशा गाड्या वाड्यावर किती वेळा काय बोलून गेला. विठ्ठल विठ्ठल. साध्य प्राप्त झालं की साधन, साध्य प्राप्त झालं की साधन, गाव आलं की एसटी सोडून द्यायची. कारण मागील आधार बहुतांचा, ती दुसऱ्यांचा अधिकार आहे, त्याच्यात अजून इकडून जाणारे प्रवासी तिकडे बसून जाणार आहे. साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं, गाव प्राप्त झालं की एसटी सोडून द्यायची. फिट झालं? साध्य प्राप्त झालं की साधन काय करायचं? फिट झालं? साध्य प्राप्त झालं की लॉक किया जाय, साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं. आपण दुसरा प्रवास करू. तुम्ही साधक आहात, बरोबर? तुम्ही साधक आहात, जिच्यासोबत तुमचं लग्न झालं ती पत्नी तुमच्या संसाराचं काय साधन आहे. आणि विवाह उत्तर कालात 2, 2.5, 3 वर्षानंतर तुम्हाला जे मूलबाळ होतं, मुलगा होते, मुलगी होते, ते तुमच्या संसाराचं काय साध्य आहे. मग आपला दृष्टांचा नियम काय? साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं, बरोबर आहे. तुम्ही साधक आहात, जिच्यासोबत तुमचा संसार झालाय ती पत्नी तुमच्या संसाराचं साधन आहे आणि तुम्हाला जे मूलबाळ होणार आहे, मुलगा होणार आहे, ते तुमच्या संसाराचं काय साध्य आहे. मग साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं, गाव आलं की एसटी सोडून द्यायचं. मागचा कंटेंट बॅकलॉग करा. तुम्ही साधक आहात, जिच्यासोबत तुमचं लग्न झालं ती पत्नी तुमच्या संसाराचं साधन आहे. मुलगा झाल्यानंतर बायको गाव आला की एसटी सोडून द्यायची आणि मुलगा झाल्यावर बायको सोडून द्यायची नाही. सोडायची असली तर तुमच्या तुमच्या मर्जीनं होऊ द्या, फक्त सोडली तर सोडली, फक्त सल्ला निवृत्ती महाराजांचा होता एवढं जाहीर करू. तुम्ही प्रयत्नात यशस्वी झाले तर आम्ही प्रयत्न करू. मुलगा झाल्यानंतर बायको सोडायची, गाव आलं की एसटी सोडून द्यायची, साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं. नीट ऐका, त्यातलं मार्मिक उत्तर ऐका, तुम्हाला कळल. गाव आलं की एसटी सोडून द्यायची, साध्य प्राप्त झालं की साधन सोडून द्यायचं, पण मुलगा झाल्यानंतर बायको वागवावी लागते. संसारामध्ये विशिष्ट टप्प्यावर आल्यानंतर संसार सोडून द्यायचा, पण लग्न झाल्यानंतर मुलगा झाल्यानंतर बायको सोडता येत नाही. तसं देव भेटल्यावर सुद्धा देवाची भक्ती करावी लागते. म्हणजे देव प्राप्त झाल्यानंतर देव सोडून चालत नाही, देव प्राप्त झाल्यानंतर सुद्धा देवाची भक्ती करावी लागते. आणि त्या गोपाळांनी ते केलं. तो भगवंत त्या गोपाळांसोबत खेळत होता, रांगत होता, खोड्या करत होता, चोऱ्या करत होता, पण तरी त्या भगवंतांनी त्या गोपाळांचं चिंतन करायचं सोडलं नाही. अभंगाचं दुसरं चरण.
करती माझे चिंतन, करती माझे चिंतन, करती माझे
करीती नामाचे चिंतन. देव प्राप्त झाल्यानंतर सुद्धा देवाची भक्ती करावी लागते. देव हे अद्वैतदर्शी नाम आहे महाराज, आणि त्या भगवंताला एकदा प्राप्त केल्यानंतर देव सोडून चालत नाही. ए ए शांत बसा रे, ऐका. तुम्ही सर्वजण मला माफ करणार असाल. इकडे ऐका तरुण मंडळी, महिला मंडळी, वरती बसलेले मंडळी, टाळकरी मंडळी, विनेकरी बाबा ऐका, तुम्ही जर मला माफ करणार असाल तर एक वाक्य बोलतो, नीट ऐका. रवी महाराज, तुम्ही जर मला माफ करणार असाल तर एक वाक्य धाडसानं बोलतो, हिम्मत को किंमत आणि ती माझ्यात भरपूर आहे. रवी महाराज, तुम्ही किती दिवस पखवाज वाजवला तर पखवाज वाजून देव भेटत नाही. विनेकरी बाबा, तुम्ही किती दिवस विना वाजवला तर विना वाजून देव भेटत नाही. आणि तुम्ही सगळे बसलेले मेजॉरिटी लॉ, बहुमत कायदा पास, टाळ किती दिवस वाजवला तर टाळ वाजून देव भेटत. हे जरी खरं असलं, पखवाज वाजून देव भेटत नाही, विना वाजून देव भेटत नाही, टाळ वाजून देव भेटत नाही, हे जरी खरं असलं तरी कीर्तन झाल्यावर हे तीनही मला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणतील महाराज टाळ वाजून विना वाजून देव भेटत नाही हा मुद्दा बाजूला ठेवा, पण आम्ही तिघं असल्याशिवाय तुमचं कीर्तन सुटत नाही एवढं ध्यानात घ्यावा. म्हणजे कीर्तन सुटत नाही हा पार्ट नंबर 2 आहे, पण आम्ही तिघं असल्याशिवाय कीर्तन सुरूच होत नाही हा पार्ट नंबर 1 आहे. पण मी माझ्या मतावर ठाम आहे. टाळ वाजून, पखवाज वाजून, विना वाजून देव भेटत नाही भेटत. तुम्हाला दृष्टांत सांगतो, त्याचं उत्तर तुम्हाला उत्तरार्धात मिळेल. महिला लग्नामध्ये आपल्या पतीचं म्हणी तू खाण्यात नाव घेतात, घेतात ना, मेथीत मेथी, भाजी मेथीची, बरेच काय काय नाव असतं. महिला लग्नामध्ये आपल्या पतीचं नाव घेतात, मग पती भेटावा याच्यासाठी नाव घेतात का भेटलेला पती टिकावा याच्याकरता नाव घेतात? मी डबल बोलू का? महिला लग्नामध्ये आपल्या पतीचं नाव घेतात, पती भेटावा याच्याकरता का भेटलेल्या पतीच्या प्रीतीच्या प्रेमाची अनुसूचता आपल्या अंतःकरणात प्राविष्टित करून त्याचं प्राष्टवीकरण, प्रेम प्रीती वृद्धिंगत अंतःकरणावर तरलपणे अखंडितपणे रूढ व्हावी आणि त्याची अंतःकरणावर आपल्या नेहमी त्याचं नाव आपल्या अंतःकरणात असावं याच्यासाठी नाव घेतात. कशासाठी घेतात? महिला लग्नामध्ये पतीचं नाव घेतात, पती भेटावा याच्याकरता नाव घेतात का भेटलेला पती टिकावा याच्याकरता? टिकावा. हा, लग्नात नाव घेतात महिला. ऐका, महिला लग्नात नाव घेतात आणि लग्न झाल्यावर 6 महिन्यांना नावं ठेवतात. लग्नात नाव घेतात आणि लग्न झालं 6 महिन्यानं तर घरीच गाथा पारायण करतात. माझ्या माये बापे बरे नाही केले, पदरी बांधले भिकाराच्या, माझ्या चौघी बहिणी नांदती सुखाने, आणि हे येडं आमच्या नशिबात. लग्नात महिला पतीचं नाव घेतात, कशा करतात? पती भेटावा याच्या करता नाव घेत नाही, तर भेटलेला पती कशासाठी? लग्नामध्ये महिला पती भेटावा याच्याकरता नाव घेत नाही, भेटलेला पती टिकावा याच्याकरता घेतात. आमचे वारकरी टाळ पखवाज विना देव भेटावा याच्याकरता वाजवत नाही, भेटलेला देव टिकावा, प्रत्येकाच्या अंतःकरणात हृदयात दिलाय आलाय तो शेवटपर्यंत टिकावा याच्यासाठी वाजवतात. विठ्ठल.
ही देवाला प्राप्त करणारी साधनं नाहीत, प्राप्त झालेल्या देवाला भोगणारी साधनं. म्हणून सेवू ब्रह्मरस, घेऊ ब्रह्म, सेवू ब्रह्मरस. हो, म्हणून घेऊ ब्रह्मरस नाही तर काय, सेवू ब्रह्मरस. कुणाच्या भरोशावर? लावणी संबळ करावे कीर्तन, लावणी ऑर्गन करावे भागवत, नाही लावणी मृदंग श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडणे. अरे ही देवाला प्राप्त करणारी साधना नाही, ही देवाला भोगणारी साधना आहे. तो अद्वैत दर्शी तो भगवान परमात्मा आहे. देवाकडे गेल्यानंतर, देव प्राप्त झाल्यानंतर देवाला सोडता येत नाही, त्याचं नाम घ्यावंच लागतं. म्हणून माणसाने नेहमी द्वैती नसावं, अद्वैती असावं. पहिला मुद्दा, वारकरी संप्रदायाला द्वैताला मान्यता देत नाही. वारकरी संप्रदाय द्वैताला मान्यता देत नाही. माणसाने द्वैत नसावं, द्वैताकडून अद्वैताकडे जायचं आणि एकदा यशाची खात्री झाली अद्वैतापर्यंत गेलं की पुन्हा सांगावं अद्वैत नसावं, पुन्हा द्वैत असावं. वारकरी संप्रदाय द्वैताला मान्यता देत, द्वैताचे बंधन न बांधे, द्वैताचे बंधन एकतत्व नाम साधिती साधना.
एक तत्व नाम साधिती साधना.
हो, वारकरी संप्रदाय द्वैताला मान्यता देत नाही. एक तत्व नाम साधिती साधन आणि द्वैताचे बंधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. द्वैत जर गेलं नाही, तुम्ही कितीही कीर्तन ऐकले तर कीर्तन ऐकून उपयोग नाही. तया कैसे कीर्तन घडेल नामी. कसं करायचं आता पुढं काय? हा, द्वैताची झाडणे गुरुविन ज्ञान, द्वैताची झाडणे गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन घडेल नामी. हा, महाराज म्हणतात द्वैत जर गेलं नाही, गुरु द्वैताची झाडणी झाली नाही, गुरुविना ज्ञान आले नाही, तया कैचे कीर्तन घडेल नामी. कितीही कीर्तन ऐकले तरी उपयोग होत. म्हणून महाराज म्हणतात द्वैत जावं आणि काय यावं. अद्वैत कुसरी विरळा जाणे. कसं? एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक नाम हरी द्वैत नाम दुरी, नाम हरी द्वैत नाम दुरी, नाम हरी द्वैत नाम अद्वैत कुसरी विरळा.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक नाम हरी द्वैत नाम
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, आता तरी तुमच्या ध्यानात आले असेल, आमचे कीर्तनकार हरिपाठ झाल्यावर काय येतात? नाही कळालं? हे तीनही प्रमाण हरिपाठातले आहेत महाराज. हा, नाही, हे तीनही प्रमाण हरिपाठातले. वारकरी संप्रदाय तुमच्या एकाचा हरिपाठ पाठ नाही वाटत? नाही, पाठ आहे, पण मागं पाठ आहे, मग पुढं काय ज्ञानोबरायांना बोलायचं म्हणायला? हा हा. वारकरी संप्रदाय द्वैताला मान्यता देत नाही. वारकरी संप्रदायाला सगळे चालतात पण द्वैती चालत. महाराज म्हणतात तो अरूपदर्शी आमचा देव आहे, त्या देवाला रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया आणि निराकार निर्गुण तुझी रघुराया. त्याला कुठल्याही प्रकारचा रंग नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा गुण नाही, कुठल्या प्रकारचं रूप नाही. तो कसा आहे? निर्गुण आहे महाराज. निराकार निर्गुणी तूच रघुराया. तो भगवान परमात्मा असा अद्वैत दर्शी आहे, पण तो तुम्हा मला जर प्राप्त करायचा असेल तर ज्ञानाच्या पायऱ्या मी तुम्हाला सांगितलं की त्या देवाला प्राप्त करायचं असेल, साध्य प्राप्त करण्यासाठी साधन घ्यावं लागतं. आणि देवाला प्राप्त करण्याचं साधन कोण जर असेल तर माझे संत आहेत. आणि त्या संतांच्या पायावरती जर आपण डोकं ठेवलं, ते डोकं टेकवल्यानंतर ते देवापर्यंत.